काऊन सविता एवढी नाराज काऊन आहे तू? काय झालं तुले? आणि काल मी त्या रूमच्या समोरून चालली होती तर दोघांचा जोरजोरानं आवाज येत होता बा बोलाचा. हां, भांडणं चालू होतं का बोलणं चालू होतं? काय बहिणा ताई, काय सांगू तुम्हाला माई कथा. ऐ माय बाई वा, अशी काय बोल राहिली माय बाई, कायची कथा आणि काय झालं बाप्पा? ताई तुम्हाला माहीत आहे ना मामा भावाचं लग्न आहे म्हणून? हो माहीत आहे मला, त्या मामभावाचं लग्न आहे तर काय झालं? मी ना म्हटलं आमच्या आईले की मामभावाचं लग्न आहे बा, तर मला साडी घेऊन द्या. हो का हो, काय म्हणे मग भाऊजी? काय बहिणा ताई, असं म्हटल्याबरोबर एवढ्या जोरानं खेकावले ते मावर, एवढ्या जोरानं बोलले मले की तुम्हाला काय सांगू. काऊन नाही बाई, काय झालं तर? म्हणे आताच तर घेतली म्हणे दीपकच्या लग्नातनी म्हणे 10,000ची पैठणी आणि दोन साड्या घेतल्या म्हणे, काय घ्या लागते म्हणे, असं आणि तसं लय बोलले बहिणा मला ते, लयच बोलले. मग का मी चुप बसणार याव का? मग माझ्याने बी काही रावलं नाही गेलं. तुम्हाला तर माहीत आहे मला कोणी बोललं तर माझ्याने राहणं होत नाही म्हणून माझ्याने रावलं नाही गेलं. मी बोलली मग त्याला चांगले, मग आमच्या दोघांचं भांडण होऊन गेलं. अई माय बाई वा, जाऊ दे ना, हाय ना दीपकच्या लग्नात तर घेतली तू ना पैठणी, मग काय घेतात तेच घालून घ्यायचं ना लग्नात नाही. नाही ना बाई ना ताई, आता दीपक भाऊजीच्या लग्नात माझ्या सरे रिश्तेदार आले होते बा, सराईनं ते पैठणी पाहिली मा अंगावर आणि मग तेच त्या लग्नात घालीन मा मामभावाच्या, तर म्हणतील नाही का की आताच तर घातली होती ना आणि आता डबल घातली, एकच आहे का बाप्पा इले पैठणी? मग असं नाही म्हणतील का लोक? लोकांचं काय करावं लागते हो आपल्याला, आपल्या अंगावर जे चांगलं दिसते ते घालावं आणि जे जेवढी आपली चादर असली तेवढेच पाय फैलाव. हो ताई, हेही तुमचं बरोबर बोल राहिले तुम्ही, जेवढी आपली चादर असली तेवढेच पाय फैलायला पाहिजे. पण आपली चादर मोठी आहे ना, मोठी आहे आपली चादर, आपल्या इथं आहे ना पैसा आदला सर आहे देवाच्या दिल्यानं, काय होते मला साडी घेऊन दिली एक तर काय होते? मी म्हटलं बाप्पा असंच तीच घेऊन द्या, 2-4 हजाराचीच घेऊन द्या. नाही म्हणे बाई, सपशेल नाही म्हणे ते माणूस मला. ऐ माय बाई वा, मग माझोळ आहे ना साडी, मी ना घेतली होती दीपक भाऊजीच्या लग्नात, ते घालून घे मग. नाही नाही ताई, तेही पाहिली लोकांनी तुमच्या अंगावर, मग तर म्हणतील की बाप्पा जेठाणीचीच साडी घालून आली. नाही नाही, मला नवीनच पाहिजे. पाय बाई ना, भाऊजीला माग तू घेऊन, जर भाऊजीने घेऊन नाही दिली तर मग काही करू नाही शकत आपण, कारण की आत्याला मागशील तर आत्या तर बोक्यासारखी अंगावरच येते बाप्पा, आत्याला तर काही म्हणू नाही शकत, तर तुले भाऊजीलाच पटवा लागेल की घेऊन द्या म्हणून, आणि नाही घेऊन दिली तर मग तुले तुझ्याजवळचीच एखादी घाला लागेल, मला असं वाटतं बा. नाही बाई ताई, तुमचा देर तर महाचिंगूस माणूस आहे. <laughs> हो बाई ना, हा चिंगूसपणा तर त्याला विरासतमध्येच भेटलेला आहे, सरेच चिंगूस आहे त्या घरात मी. हो बाई ना, आपल्या घरचे लोक इतके चिंगूस आहे, लय महाचिंगूस लोक आहे बाप्पा. याच्या चिंगूसपणाला मी कंटाळून गेली पुरी. एक साडी घेतली की 10 वर्ष तेच साडी घाला म्हणते, कुठे गेली की तेच साडी, कुठे गेली की तेच साडी. मी तर पुरी कंटाळून गेली. ते 10,000ची पैठणी माय मोठ्या मुश्किलीवर घेऊन दिली हो बाई त्या दीपक भाऊजीच्या लग्नात मी. किती मागं लागली माय, किती तमाशे केले मी ना, तेव्हा ते भेटली माय बाई घेऊन, नाही तर तेही घेऊन नसती दिली नाही. हो बाई ना, हे तर बरोबर बोलू राहिली तू. मग का आता भाऊजी संग का भांडणच करता का? जाऊ दे ना, कुठं नांदी लागतं त्याच्या. पाहतो ना मी माझोड अशी एखादी साडी तर देतो मग तुले घालाले. पण ताई तुमच्या जवळच्या बी तर पुऱ्या साड्या मी ना घातलेल्या आहे, एकूण एक साडी घातली मी तुमच्या जवळची. मा माहेरी गेली मी की तुमच्या साड्या घालतो, तुमच्या माहेरी गेल्या तुम्ही की माझ्या साड्या घालता. कायची एकूण एक साडी तर घातलेली आहे आपण एकामेकीची. आता काय करावं बापा, आता काही समजून नाही राहिलं मला. ताई तुम्ही इकडे आहे का दोघी पण? मी तर तुम्हाला पुऱ्या घरात तिकडेच ढूंढू राहिली बापा. काय झालं कविता, काय काम होतं, काय म्हणून राहिली होती? ताई मी म्हणत होती चहा बनवला मी ना, चला ना पिऊन घेऊ ना चहा, तुमच्यासाठी थांबलेली हो मी प्यासाठी, चला ना दोघी बी पिऊन घेऊ ना. काय झालं ताई, तुम्ही काय बोल राहिले त्या दोघी जणी एवढ्या सिरियस? काही सिरियस गोष्ट आहे का? काय बोल राहिल्या होत्या? नाही वा, काही सिरियस गोष्ट नाही आहे.
हे कविता सांगू राहिली. मी ना विचारलं तिले की त्या रूमपासून चालली होती बा मी काल रात्री, तर तुझ्या रूममधून जोरजोरानं बोलायचे आवाज येत होते, तर काय झालं बा? तर ते सांगू राहिली ती मामा भावाचं लग्न आहे म्हणे, तर मी ना म्हटलं म्हणे की साडी घेऊन द्या म्हणून, तर नाही म्हणत होते म्हणे, म्हणत होते म्हणे की आताच तर दीपकच्या लग्नात मी पैठणी घेतली 10,000ची आणि आता बाय काय पाहिजे तुले तेच घाल. तर ते म्हणते माझ्या साऱ्या नातेवाईकांना पाहिली म्हणते ते पैठणी मा अंगावर, म्हणून मला दुसरी साडी पाहिजे म्हणे. तर त्याच्यासाठी ताईचं भांडण चालू होतं, तर तेच आम्ही बोलू राहिलो होतो. काहून घेऊन नाही देत आहे का मग भाऊजी साडी? हां नाही माय, काही घेऊन नाही देत ते माणूस मला. ताई मी काय म्हणतो, माझ्याजवळ आहे ना साड्या, चांगल्या चांगल्या साड्या आहे. आता माईनं बी मला लय साऱ्या साड्या घेतल्या आणि आईले चांगले चांगले अहिर आले होते, तर आईनं मला पाठवून दिल्या त्या माझ्यासोबत साड्या चांगल्या चांगल्या. तर माझ्याजवळ खूप साऱ्या साड्या आहे, त्याच्यातलीच एखादी साडी घालून घ्या ना तुम्ही. हां चांगल्या चांगल्या मागे मागीच्या साड्या आहे माझ्याजवळ, घालून घ्या ना. ऐ माय बाई व जमलं हो सविता तुया आहे ना कविताजवळ, मी तर बोललीच की कविताजवळ साड्या आहे म्हणून. आता तिच्या आईले बी अहिर आले चांगले चांगले, तर तिच्या आईनं दिल्या म्हणते तिले, आणि नातेवाईकाने बी घेतल्या तिले साड्या, मस्त मस्त साड्या आहे कविताजवळ, घे ना हिच्यात जवळची एखादी साडी आणि घालून घे. ऐ माय बाई व माझ्या लक्षातच नाही आलं कविताचं. माय बाई झालं जमलं, माय बाई जुगाड साडीचं जमलं. हो माय बाई आपण जुगाडूच आहो म्हटलं, जुगाड जमावच लागेल नाही. <laughs> हो बाई ताई जुगाडच जमावं लागते, आता काय करावं आता, हे आपल्या घरचे लोक असे आहे काही घेऊन नाही देत कपडा लागतात, तर आता जुगाडच जमावं लागेल नाही. चला ताई चहा पिऊन घेऊ आपण, मग चला तुम्ही माझ्या रूममध्ये, मी तुम्हाला साड्या दाखवतो, तुम्हाला जे साडी पसंत आली ते घेऊन घ्या आणि घाल जा मग. घेऊन 2-3 साड्या घेऊन जासान ना तुमच्यासोबत, एक एक दिवस एक एक साडी घाल जा मग मस्त. हो हो चल चल चहा पिऊन घेऊ आणि मग मला साड्या दाखवतो. ताई मी काय म्हणून राहिली, आज ते भाऊ येणार होते ना, काय नाव आहे त्या भाऊचं गड्या, काय नाव आहे, रामेश्वर भाऊ. हां आता आठवणार, रामेश्वर भाऊ येणार होते ना आज, आले का नाही अजून? हो माय बाई आज येणार होते, येतच असतील आता ते भाऊ, येतच असतील. फोन लावून पाहा ना त्या भाऊले, मग आपल्याला स्वयंपाक पाणी बनवायला हे होते, मस्त पनीरची भाजी गिजी बनवू, मग ते भाऊ येणार आहे तर विचारा ना फोन लावून कुठपर्यंत आहे तर. जाऊ द्या माय बाई, मी नाही लावत आता फोन, येतीनच ते भाऊ, येण्यातच असतील, मला सांगत होते पक्का येतो म्हणून, त्याला बी अर्जंट काम आहे ना आत्यासोबत, येतच असतील ते. हो वा, भाऊ म्हणत होते ना अर्जंट काम आहे म्हणून, येतच असतील ते. कविता तू तयारीत राह पुरी, बस ते भाऊ येतीनच, मला माहीत आहे येणारच आहे ते भाऊ, तू टेन्शन नको घेऊ, तू भाजीची तयारी कर, मग मी आली की भाजी बनवतो आणि मग मिळून जुळून पुऱ्या पोळ्या गिळ्या टाकून घेऊ. वरण भाताचा कुकर लावला ना तू ना? हो ताई वरण भाताचा कुकर लावला मी ना. ऐ माय बाई वा, तुम्ही तिघीच्या तिघी आहे कविता, म्हणूनच तर एकही नाही दिसू राहिली मला घरात नाही. मी किती वेळची आवाज देऊ राहिली हो कविता तुले, किती वेळची आवाज देऊ राहिली? काऊन आता काय पाहिजे आता, कासाठी आवाज देत होते? अहो माय तुला सराईले चाय दिला, मला चहा दिला का तुला? हां मला तर चाय द्यायची बोलूनच गेली तू. अरे बाप्पा रे, तुम्हाला भुलली नाही चहा द्यायची, चला चला चहा देतो तुम्हाला.
आहे का कोणी घरी?
ऐ माय बाई हा तर रामेश्वर भाऊचा आवाज वाटत आहे मला, रामेश्वर भाऊ आले वाटते का हो बाई? हा तर रामेश्वरचा आवाज वाटत आहे मला, रामेश्वर आला का? ऐ माय बाई रामेश्वर भाऊ आले का तुम्ही? या या बापा या, तुमचं स्वागत आहे या. ऐ माय बाई हा रामेश्वर कसा काय आला? मला माहिती नाही रामेश्वर येणार आहे म्हणून. हो ना हो, ह्या तीन सुनायचाच प्लॅन आहे बापा, हा याले बोलवायचा. आता घेऊन जाते वाटते बाप्पा मला घरी, घरी घेऊन झाले आला वाटते. याईनं काहीतरी प्लॅन बनवला म्हणून तर म्हटलं या बदलेल बदलेल काऊन वाटू राहिला, आता तुम्हाला काय खायचं आहे काय आहे असं विचारू राहिला. मला वाटलंच काही ना काही प्लॅन बनवून राहिला, बनवला बाई याईनं प्लॅन काही ना काही. काऊन रे बाप्पा रामेश्वर, काही सांगणं नाही, काही विचार नाही, काही पोस्ट नाही, काही फोन नाही, आई मी येऊ राहिलो का काही, अचानक कसं काय आला बाप्पा, कसं काय आला तू?
चाल नाही अंदर तर चाल, सांगतो ना तुले, सांगतो ना काहून आलो काय आलो तो. चाल ना अंदर तर चाल, सर्व का बाहेरच विचारशील मला, चल अंदर.
हो हो चला भाऊ, चला चला अंदर चला, चहा पाणी प्या चला. कविता आण भाऊले चहा, आण चहा भाऊले. हो ताई आणतो ना चहा, आणतो भाऊले.
नमस्कार मामीजी.
ऐ माय बाई रामेश्वर, तुम्ही कसे काय आले बापा? काही सांग नाही, सवर नाही, काही फोन नाही, काही नाही, एकदमच कसे आले बापा अचानक मध्ये? पहा ना बाई वहिनी कसं काय आला हात, अचानकच आला बापा, काही सांगलं नाही, सवरलं नाही, काही नाही, हां एकदमच आला. काय काय माहिती एवढं अर्जंट? कसे काय आले बापा तुम्ही?
काही नाही बा मामीजी, आईले घ्यायला आलो.
हो का, तुम्ही बाईले घ्यायला आले का? या ना बसा ना, बसा ना, पहिले आले उभेच आहे केव्हाचे, या बसा ना.
हो मामीजी बसतो.
काय माय बाई मला घ्यायला आला हा? घ्यायला आला का तुम्हाला?
हो आई घ्यायला आलो ना मी तुले, चाल ना लवकर चाल, बॅग गिग भरेल ना तू, चाल लवकर.
काय बापा आले नाही आले तर चला म्हणून राहिले, बसा तसंही पहिले. हां बसा. काय आजच जाता का उद्या परवा जासा? बसा.
नाही नाही मामीजी, थांबत नाही मी, आम्ही निघतो ना, काम आहे मला अर्जंट घरी. नाही नाही.
काय रे बापा तुम्हाला घ्यायला आला का? एखादा फोन तर करता बापा मला येऊ राहिलं म्हणून, अचानकच आला तू. अचानक कशी काय आले बापा? एवढं अर्जंट होतं का बाईले नेणं? एवढं अर्जंट होतं का? अचानक कशी काय आले? सांगून देते पहिलेच. हो ना वहिनी, पा ना अचानकच आला आता. बाई तुम्ही बसा ना, का उभ्या उभ्याच बोलता का? बसा ना थोड्या पहिले पहिले बसा ना. काय बसा ना बाप्पा, माझा पुरा प्लॅनच फेल झाला. काय बसा? हा बसतो ना, बसतो बसतो. काय झालं रामेश्वर, सर्व बरोबर आहे ना घरी? कसं काय आलं बाप्पा तू अचानक?
आई 10 वेळा विचारलं तू ना मला, कसा काय आला कसा काय आला, का मशीन म्हणूनच आलो ना मी. म्हणून राहिलो आपल्या घरकुलमध्ये नंबर लागला तर तुझ्या नावावर घर आहे, तर तुझी सही पाहिजे होती, त्या सही बिना आपल्याला घरकुल नाही भेटत, अर्जंट आहे आता, उद्या परवा त्याची आखरी तारीख आहे, म्हणून आजच चाल, आताच चाल, आपण थांबू नाही शकत, चाल.
काऊन रामेश्वर, थोडंसं आम्हाला एक दिवस पहिले फोन तर करते बाप्पा, मस्त चांगलं काही भाजीचं गिजीचं आणलं असतं, काही चिकन गिकन आणलं असतं तुमच्यासाठी. आता कायची भाजी आहे आता? आता काय माहीत कायची भाजी केली तर सुप्रियानं विचारायला लागेल तिले. सांगते तसंही बाप्पा, पाहुणचार केला असता चांगला, नाही तर थांबून जा, तुम्ही थांबत बी नाही म्हणते बाप्पा.
नाही नाही मामीजी, काही पाहुणचार किमचार नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, निघतो आम्ही. मामा कुठे आहे? मामाची भेट घेऊन गेलो असतो, मामा नाही दिसू राहिले.
ते वावरात गेलेले आहे, बस आता येतच असतील आता. आता 12 वाजले ना, बस आता येतच असतील वावरातून.
बरं मामाची भेट घेतो, निघतो मग आम्ही.
हे घ्या भाऊ चहा, हे घ्या चहा आणला. आणला का सुप्रिया चहा तू ना? तूनच आणला नाही चहा, कविताच्या हाताने नाही पाठवला. किती वेळा म्हटलं तुले की कविताला पाठवत जाय, कविताचं काम आहे सरायला चहा पाणी देणं, तूच येतं घेऊन बाई ना. नाही आता कविता आहे ना स्वयंपाक करू राहिली, भाजी गिजी झाली, बस आता ते कुकर खोलू राहिली होती आणि वरण पतलं करू राहिली होती. मग मी म्हटलं की चहा तिनंच बनवला, मग ठेवेल होता चहा, तर मी म्हटलं देऊन दे, मीच देऊन येतो. बरं चल देऊन दे चहा. घ्या घ्या रामेश्वर चहा घ्या. मी काय म्हणाली सुप्रिया, भाजी कायची केली तर काही चांगली भाजी करशील म्हटलं. आता रामेश्वर आलेले आहे तर रामेश्वर जेवणच करून जातील, काही चांगली भाजी बनवतो. हो आता भाजी तर बनवली आम्ही ना, पनीरची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, खीर बनवली, स्वयंपाक पुरा तयार आहे. अय माय बाई व, चांगला स्वयंपाक बनवला तू ना. माहीत होतं का तुम्हाला रामेश्वर येणार आहे म्हणून? काय काय नाही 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 बाबा, नाही नाही नाही, मग आम्हाला माहीत नव्हतं भाऊ येणार आहे म्हणून, आम्ही तर असाच अंदाजेच स्वयंपाक बनवला होता. असं म्हटलं बा की चला आज चांगला स्वयंपाक बनवा म्हणून बनवला बाबा. नाही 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 आम्हाला नव्हतं माहीत की भाऊ येणार आहे म्हणून. आता समजलं मला. हो ना हो, ह्या सुनायचंच कारस्थान आहे. याईनच याले सांगितलं रामेश्वरले की येऊन घेऊन जा तुमच्या आईले, म्हणून हा रामेश्वर आला.
आता समजलं मला, ह्या तीन सुनाईचंच कारस्थान आहे काहीतरी, यायचीच काही मिली भगत आहे. मी ना पहिलेच सोचायला पाहिजे होतं, मा दिमागच नाही लागला. आता ह्या मापासून आता पिछा सोडवायच्या प्रयत्नात नाही आहे पुरं. एवढ्या आसानीनं पिछा सोडतो का मी?
नाही नाही मामी, मी तर असंच आलो, कोणालाच नाही सांगितलं मी ना, मी एकदमच आलो. मग आमचा घरकुलमध्ये नंबर लागला ना, म्हणून आईचं काम आहे तिथं, म्हणून मी आईला घ्यायला आलो. बाईला तर काहीच माहित नाही, काही माहित नाही आहे बाईले.
घ्या भाऊच्या.
दे बाई, दे चहा दे.
ऐ माय बाई वा, हे सुप्रिया एवढी फुरताई ना कोण पयाली बापा, काय झालं? माहीत आहे मला काऊन पयाली तर एवढी फुरताई ना. चला बाई या मग. पाय हो माय, एवढ्या दिवस राहिल्या, आता मला गमीन नाही. आता माझ्या दोस्तीन झाल्या होत्या तुम्ही मस्त चांगल्या, आता गमीन नाही मला. येतच राहीन ना मी आता, हां येतच राहीन. माझ्या घरकुलचं काम करून घेतो मी, काय आहे तर काय कागदपत्राचं काम आहे तर येऊन जातो मग मी. तुले काय माझी आठवण येणार नाही? हो बाई, तुमची आठवण येणार ना मला. वहिनी काय टेन्शन घेऊ राहिल्या तुम्ही, गेली की आली मी.
अरे मामा बी आले. राम राम मामा, राम राम. अरे रामेश्वर, कसं काय आला रे बुवा? काही फोन नाही काही नाही, कसं काय आला एकदम अचानक मध्ये? काही नाही बुवा, आपला घरकुलमध्ये नंबर लागला ना म्हणून आलो बुवा. आईच्या नावावर घर आहे, तर आईच्या सह्यासाठी काम केलंय पुरं, म्हणून आलो बुवा मी आईला घ्यायला. असं असं, थांब आता मग एक दोन दिवस. नाही नाही मामा, थांबू नाही शकत मी, अर्जंट काम आहे, तिकडे काम राहते ना बा, वावरातलं काम आहे, कांदा काढणं आहे, हे आहे ते आहे, त्याच्यात घरकुलचं काम आहे, लय काम आहे मागं. नाही नाही, राहू नाही शकत, बस आताच निघतोच आम्ही, आता तुमची भेटघेट झाली, आता निघतो. नाही रे, जेवण खाऊन करून जाशील ना? हो, 2-3 घास खाल्लं की निघालं. असं असं, आता आलास तर आहे आता 4-5 दिवस. नाही ना मामा, घरी बी कामं राहून जातात ना बुवा पुरे. आता मी जाऊ एकटा करणारा, हा कोण आहे दुसरं करणारं? वावराचंही पाहा लागते मला, घरचंही पाहा लागते, दारचंही पाहा लागते. कमी टेन्शन आहे का मामा? गं राहूच नाही शकत मी, एक दिवस नाही राहू शकत कुठं. हो हो, हे तुझे बरोबर आहे.
अरे मामाजी बी आले का? बरे आले. चला भाऊ, चला चला, आता ताटं वाढले, चला दोन दोन घास खाऊन घ्या. चला चला भाऊ, चला मामाजी जेवायला चला, ताटं वाढले मी ना, चला जेवून घ्या. हो हो, चला चला जेवून घ्या. चला, मला भूक लागली आता बाप्पा, सकाळपासून काही खाल्लं नाही. 2 ॲपल खाल्ले होते फक्त सकाळी आणि एक गिलास दूध पेला होता, तेव्हापासून काही खाल्लं नाही, भूक लागली मला बी. चला बरं, चला रामेश्वर, चला जेवून घेऊ दोन दोन घास, चला.
हा, मला भूक तर नाही आहे तशी, पण आता तुम्ही म्हणत आहे तर 2-2 घास खाऊन घेऊ, चला.
येतो माय बाई वहिनी, मी येतो. माय बाई येतास का? चुपच ना कविता, ऐकून घेईन ना आता. <laughs> अशीच मजाक केली मी ना. माय बाई चालल्या का हो बाई तुम्ही, चालल्या का? हो पंचफुला, येतो ना मी, येतो. ऐ माय बाई बाई, आता काऊन रडू राहिल्या तेवढे? हां, आत्याला कोणतं एवढं दुखू राहिलं, ननद चालली तर? कविता, त्याला काही जायचं दुःख नाही आहे, आता चालली हे दुःख नाही आहे त्याले, त्याला यायचं दुःख आहे. आवबाईन चुगली करायची त्याची टीम तुटत आहे, नाही तर होतं दोघीचा आवबाईन बहू की चुगली करे चालू बसल्या की सुनाईच्या चुगल्या करणं, आता कोणासंग चुगल्या करीन आत्या, म्हणून ते रडणं चालू आहे. ऐ माय बाई वा, असंही आहे का? <laughs> हा असंच आहे बाई. तुम्ही चालले तर खरी, पण लवकर जा. हो पंचफुला, गेली की आली मी, येतो ना मी, येतो.
आई चाल ना लवकर, चाल ना, आपली गाडी निघून जाईल ना, चाल ना लवकर.
येतो मग पंचफुला, मी येतो. माय बाई, दोघीच्या दोघी बुड्या किती ड्रामे करू राहिल्या माय, किती ड्रामे करू राहिला, जसा किती जीव आहे एकामेकीमध्ये. <laughs> चुगल्या करणारी टीम तुटू राहिली ना, म्हणून आहे.
हो बाई ना, हसू नका बरं, आत्या पाहिन, हसू नका. हो हो कविता, चुप बस, हसू नको तू. <laughs> मी कुठं हसू राहिली होती? तुम्हीच तर हसू राहिला. चुप बसा, दोघीच्या दोघी हसू नका.
आई चाल ना, झालं नाही का? चाल लवकर.
पंचफुला येतो मी. आणि तुला काय काय सांगितलं मी ना विसरशील नको बरं, नाही तर मी गेल्यावर विसरून जाशील. मी ना जे जे सांगितलं ते ते बरोबर ध्यानात ठेव. लय कामाच्या गोष्टी सांगितल्या तुले, लाख मोलाच्या गोष्टी सांगितल्या मी ना. हो हो बाई, काही नाही बोलत मी, काहीच नाही बोलत. आणि तुम्ही लवकर या जाऊन. हो पंचफुला, बस गेली की आली. आई माय बाई, ह्या आत्याकडे डबल वापस येतील का बाप्पा? म्हणून राहिला गेली की आली. सरकारी काम का कमी आहे का? या ऑफिसमध्ये जा, त्या ऑफिसमध्ये जा, त्या ऑफिसमध्ये जा, लय टाईम लागते त्याले. चांगलं आरामात येतील आत्या. चला बाई, आता मागचं टेन्शन गेलं बाप्पा माया.
आई चल लवकर, गाडी सुटून जाईल, चाल.
बरं पंचफुला, येतो मग मी. या मग बाई, तुम्ही लवकर येसान पण थोड्या काळजी ना. हो हो पंचफुला, तू काही टेन्शन नको घेऊ, लवकर येतो मी. माझं काम झालं की आली मी. यासाठी अगोदर जा आता बाप्पा, पहिले जासान तेव्हाच येसान ना, निघातच आई.
पंचफुला जाऊ दे कौसाले, जाऊ दे, गाडी चालली. रामेश्वर किती वेळचा म्हणून राहिला, चला चला, जा बरं लवकर, गाडी सुटून जाईल नाही तर.
पाहो वहिनी, दादाले तर निरा मला हाकलाचीच घाई राहते. काही नाही, तसेच आहेत ते.
आई चाल ना लवकर, चाल ना.
हो रे बाप्पा, चाल ना चाल. बाय बाय आत्या, बाय बाय. राहू दे ना हो, राहू दे ना. ताई, आत्याचं पान कसं तोंड उतरलं आत्याचं पान. <laughs> हो बाई ना.
चल आता कौसा गेली, आता मला थोडं ग्रामपंचायतमध्ये काम आहे, मी माझं काम करून येतो. पंचफुला चाललो मी ग्रामपंचायतमध्ये.
ग्रामपंचायतमध्ये काम आहे का? चालले का तुम्ही? मी बी येतो ना, चला बरं, मला काम आहे थोडं ग्रामपंचायतमध्ये.
चल मग दोघं सोबत जाऊ.
हां हो, चला चला. झाला बाई ना ताई, आपला प्लॅन सक्सेस झाला नाही? <laughs> हो ताई, प्लॅन सक्सेस झाला आपला. चला, अंत भला तर सब भला.